आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
पिंपळनेर बाबा फ्रेंड सर्कल ग्रुपतर्फे बॅग व समाजसेवकांना पुरस्कार वितरण समारंभ. सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून बाबा फ्रेंड सर्कल ग्रुपच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. दिनांक 14 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम संपन्न झाला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त बाबा फ्रेंड सर्कल ग्रुपतर्फे शालेय विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक वस्तू वाटप आणि समाजसेवकांचा पुरस्कार वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. पिंपळनेर काँग्रेस शहर अध्यक्ष पांडुरंग सूर्यवंशी, राजे छत्रपती मार्शल आर्ट इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन संभाजी अहिराव सर, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष सतीश काका पाटील, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, अय्यूब पठाण, नौशाद सय्यद, नासिर सय्यद, बाबा शेख. कार्यक्रमात नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाममत मराठी न्यूजसाठी साकिब सय्यद, पिंपळनेर.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.